ही राणी काही माझ्या भावाच्या घरातून जायचं नावच घ्यायला नाही. हम्म, कसं हाकलावं जाईल? थांब, पाहतेच मी सोय जरशी. हम्म, थांब, आणि परेशान करू सोडते हिला, म्हणजे ही गेली पाहिजे इथून घर सोडून. ए राणी, ए राणी व. हा सुमनबाई बोला ना, काय म्हणत होत्या? आवाज दिला तुम्ही मला? हा आवाज दिला मी तुला. चल चहा करून आण मला पटकन. अं, बरं बरं आलेच हा, चहा घेऊन आलेच पाच मिनिटात. पाच मिनिटात नाही, लवकर ये, दोन मिनिटात. चल पटकन पळ. हा नसतं काय तर मस्त खाती पिती मायले की मस्त बापाच्या मता इथं, आणि कामं करायचं नाव नाही. नाही तर काय इना असं कुणाला वावरात नेऊ नका, चांगलं खुंबावू नका वावरात कापूस असाला. त्या बारक्या काठीला बी न्यायचं, वटी करून द्यायची, कापूस असून घ्यायचा, घरात काही काम करायला लावायचं. हं, मस्त तिची हाजी हाजी करती, उचलून धरती तो गेल्याच तो गेला बी. नाही तर काय. अं, घ्या नर्मदाबाई चहा घ्या. अं, नुसतं चहाच आणला का हो? हां अं, हो ना नर्मदाबाई, तुम्ही चहा सांगितला होता नुसता, म्हणून चहाच आणला. आणि पाणी? अं, चहा प्यायच्या आधी पाणी पिते, तुला माहीत नाही का मला पाणी लागतं म्हणून चहा प्यायच्या आधी? चल पाणी घेऊन ये. बरं बरं आणते आणते. आणि त्या पोरीला बी आवाज येत आता, काम आहे तिच्याशी जरसं. अं, बरं. हे असे कोण वागू राहिल्या माझ्यासोबत? यांना आवडत नाही काय मी इथे राहिलेली? आणि यांनी पाणी नाही सांगितलं अगोदर, आता पाणी सांगताय. काय माहिती काय भानगडी. छकुली, ए छकुली, जाय ग, तुला त्या नर्मदा आत्याने बोलवलं, जाय काय काम आहे बघ बरं.
आत्या आत्या तुम्ही बोलवलं का मला?
हा बघ तुला बोलवलं मी. ये इथं बस, ये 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 वर ये.
हा आत्या बोला.
चल पाय दाब बरं बाई, माई लय पाय दुखू राहील, दाब बरं पाय.
बरं दाबते ना.
हे काय अं, छकुली काय करू लागली बाई तू?
काय आई, आत्याचे पाय दुखते, तुम्ही दाबून देऊ लागले.
हां घ्या नर्मदा बाई पाणी प्या, तुम्हाला पाणी प्यायचं होतं ना. बरं पिते पाणी, पण अं, राणी तो चहा थंड झाला ना, किती वेळ झाला तुला पाणी आणून पाणी आणायला गेली, इतका वेळ लागत असतो का? चहा थंडगार होऊन गेला. चला आता हे चहा पित नाही मी, आता मला दुसरा चहा करून आण. होय दाब बाई दाब, पाय दाब नाही दाब. नर्मदाबाई मला असं वाटतंय की नाटकं करू राहिल्या नक्कीच.
हा बरं वाटतं का आता आत्या, बरं वाटतं?
नाही ना माय, दाब दाब कचं कचं दाब जरा पाय दाब, मस्त तर पाय रे मस्त दाब. कोणत्या वर्गात आहे हो तू शाळेत?
मी दुसऱ्या वर्गात आहे, दुसऱ्या.
असं दुसऱ्या वर्गात आहे होय ग. हम्म. आणि तो पप्पा कुठे गेला व? हं?
मला नाही माहिती कुठे गेले पप्पा, कुठेतरी गावाला गेले वाटतं. आई सांगत होती कुठेतरी गावाला गेले पप्पा माझे.
असं होय, तुला असं सांगितलं काय गावाला गेले म्हणून पप्पा? असं म्हणजे तुला काही माहिती नाही वाटतं. हं.
माहिती मला, खरं सगळं माहिती, पप्पा गावाला गेले म्हणून.
हो बाई हो, पप्पा गावालाच गेले, बरोबर आहे बाई तो. हं, आली शान. घ्या नर्मदाबाई चहा आता गरम गरम घ्या पटकन पिऊन सनी. कोली चल बाई चल, झाला असं तर चल तिकडं चल. थांब पाय दाबा राहिले दाबू दे, काय चाल चाल करू राहिली? नाही ना नर्मदाबाई, मग तिच्याशी काही पण काय बोल राहिलं तुम्ही असं, तिला काही सांगू नका, असं काही म्हणू नका तिच्याशी, व्यवस्थित बोला बाई लेकराशी जरा. काय सांगू राहिले हो मी तिला? हं? बोलू राहिले तिच्याशी, गप्पा करू राहिले.
हवा आई, गप्पा करू लागल्या त्या छान छान.
अं, जाय मला भूक लागली, काहीतरी खायला आण बरं जाय. ए राणी तुला सांगितलं मी, जाय.
तुम्ही आता जेवण केलं ना आणि परत भूक लागली तुम्हाला लगेच? आता माय बाई, आता तू काय मला विचारणार आहे काय भूक लागली म्हणून? हं? घर कोणाचं आहे? माझ्या बापाचं घर आहे. तू कोण का मला विचारणार आहे भूक लागली का? हं? नाही नाही, मी विचारून नाही राहिले, सहज म्हणून राहिले की तुम्ही आत्ता जेवले होते बाबा, भूक लागली की लवकर लगेच? एवढं लवकर खात नाही ना तुम्ही, म्हणून विचारलं सहज. तुला काय माहिती मला लागली की नाही भूक? सांगितलेलं काम करायचं, बाकी काय? हो हो, आणते आणते आणते, मी काहीतरी आणते खायला. तर मायला राग येतो हो, चकुले?
<laughs> नाही, माझ्या आईला नाही रागवू येत जास्त. माझ्या आई लय लय चांगली स्वभावाची.
हम्म, हम्म, पाहिलं पाहिलं. अं, का हो? कधी जाणार तू आता? अं, तुमच्या घरी कधी जाणार तुम्ही? हां.
अं, सकू काकू म्हणत होत्या सध्याच नका जाऊ, राहा सध्यास, पप्पा आले की जावा मग. म्हणून आम्ही इथंच आहे तुमच्या घरी, म्हणजे सकू काकूच्या घरी. <laughs>
हा काय हम्म, हम्म. अं, काय ग राणी, हं? काय काय पाहिजे आता? अं, नर्मदाबाईला काही सांगितलं का परत? हो बाई सखूबाई, अं, असं काय करू राहिलं काय माहिती आज त्या नर्मदाबाई माझ्यासोबत. अं, पहिल्यांदा म्हणल्या चहा करून आण पाच मिनिटात. म्हणलं ठीक आहे, आणते पाच मिनिटात. म्हणते नाही नाही, दोन मिनिटात आले पाहिजे, लवकर आण. म्हणलं ठीक आहे, पटकन चहा घेऊन गेले करून. आणि मग म्हणता अं, पाणी आण, तुला माहीत नाही का चहाच्या आधी पाणी पित असते म्हणून. म्हणलं ठीक आहे, आणते पाणी. पाणी आणायला आले, पाणी घेऊन गेले. आणि मग परत म्हणते की पाणी दिल्यावर म्हणते की चहा थंड झाला, आता परत दुसरा चहा करून आण. हा तर माय बी असं का हो? इतकं परेशान करू राहिले काय तुला नर्मदाबाई? हो ना, मग पुढं आहे का ना, परत मग अं, दुसरा चहा करून दिला बाई, मी नेऊन दिला परत. आणि मग अं, म्हणलं घ्या गरम गरम, मी आता पिऊन घ्या पटकन. आणि अगोदर म्हणले मला छकुलीला बोलून आणि मी छकुलीला पाठवलं. छकुलीला पाय दाबायला लावू राहिल्या, म्हणत्या बाई ले पाय दुखू राहिले हो माय, अन दाब माय छकुले दाब. म्हणलं बाय ठीक आहे, काय तरी होतं लेकराला दाबू दे दाबू दे म्हटलं माय पाय, आपल्याला काही नाही वाटत नाही त्याचं एवढं. आता लेकराला, लहान लेकराला काम सांगितलं करायलाच पाहिजे. परत म्हणत्या की काहीतरी खायला आण, मला भूकच लागली, काहीतरी कर मला खायला. आता माय बी आत्ताच जेवलं ना हो आपण, आत्ताच जेवलो नाही का सगळ्यासोबतच? अं, हा ना बाई, बंग सुखूबाई, मी तेच म्हणले ना की आपण तर आत्ता जेवलो ना, लागली तुम्हाला भूक. सहज म्हणले बरं बाई मी सहज अशी की तुम्हाला भूक लागली काय लगे आत्ता जेवले असं आपण बोलत नाही का, आत्ताच खाल्लं कसं काय भूक लागली बुवा असं ह्या टाईप ना हो. आता कोणी बी असं तेच म्हणलं असतं पा. हां हां बरोबर आहे ना तो, मग आताच भूक कशी लागल, मग आता अजून ढेकूर बी नाही निघला खाल्लं तर. हा बाई, मग अं, मी म्हणले अं, तर म्हणते हां आणि माझ्या बापाच्या घरी तू कोण मला विचारणार आहे हां, आणि तू का तू कुठून आणणार आहे असं काय बाई बोलायला लागलं बाई मला. पहा मग ते आता सखूबाई गंमत. नाही व राणी, खोडच तशी त्या बाईची, खोडच तशी. काय करते आता, तू दिसू राहिली, तू डोळ्यात सोडू राहिली आणि त्याच्या नाही तर काय, नाही तर मग तुझ्या जागी मी असते. आज तू इथं आहे म्हणून तुला आहे, नाही तर मला करते असं ती नर्मदाबाई. हा बाई, मी सहज म्हणले बाई की कशी काय भूक लागली इतक्या लवकर, तू असं काढलं बाई माझ्या भावाच्या घरी मीन, माझ्या बापाच्या घरी मीन, तू कोण मला म्हणणार आहे बाई. मला कसं तरी झालं बाई सखूबाई, मला राग आला असं का हो? आता परत बोलून काय माय मला? नाही नाही, ते काही काही नाही, ते ताण नाही घेऊ तू. बरं काय नाही बाई, मी आता खायला काय करू बाई? काही नको करू, हे फराळाचं नाही धर, हे घे, मी जाय घेऊन. नाही तर म्हणा की फराळ आणलं तुला खायला करा सांगितलं होतं काही, असं नको म्हणायला डबल. तू घेऊन तर जाय मग पाहू काय तर काय करायचं खायला तर. तुम्ही म्हणसान तसं सखूबाई. नर्मदाबाईची खोडत जात नाही, मुद्दाम परेशान करेल राणीला, तिच्या डोळ्यात येऊ राहिली ती इथं इथं. हम्म. तिला काढून द्यासाठी करू राहिली तिच्या पोरीला, तर आता पाय दाबायला लावन, अं, पोरीला बेजार करण आणि आता माईला बेजार करण, दोन्ही माईला तिला बेजार करण, म्हणजे ह्या इथून गेल्या पाहिजे घर सो घरातून निघून. लय चालू बाया, लय चॅप्टर बाया करी नर्मदाबाई. हं, करू दे, मी पण मग ते ती चोर तर मी शिरचोर आहे, मला बी सकू म्हणतात. हं, कशी घरातून बाहेर काढते राणीला तर पाहतेच मी पण मग. हा नसतं नाही तर काय. घ्या नर्मदाबाई, हे फराळ आणलं खायला तुम्हाला.
वाव, चकल्या, अनारसे, करंजी, हम्म, मस्त.
अं, का हो राणी, तुला कधी खायला मला सांगितलं होतं मी फराळाचं आण म्हणलं होतं खायला मी? हां, अं, मला वाटलं अं, हे चालेल तुम्हाला म्हणून आणलं बुवा मी. चल घेऊन जाय पटकन, खायला बनव काहीतरी. अं, काय बनवू सांगा ना, मग बनवते. काय पण बनवताय मला जाय.
अं, आता तुम्हाला नाही खायचं की फराळ? मी खाऊ का मग? खाऊ मी? मला खूप आवडतं, अं, चकली खूप आवडते आणि करंजी पण खूप आवडते मला. घेऊ का मी एक?
ए हात नको लावू, ए काटे हात नाही लावायचं बिलकुल. ए राणी उचल, हे उचल पटकन नेऊन ठे. माय बाई काय बाय माय, लेकराला खाऊ द्यायचं ना, हिला नाही खायचं तर आत्रा पोहानाची कुठली. लेकराचं तोंड बारीक झालं हो माय. हिची लेकर काही म्हणत नाही हिला खाय आता. सखूबाईला सांगते, सखूबाई खुद देते खायला हिला. ए तोंड बारीक करून कोण बसली हो? चल दाब लवकर पाय, पटपट पाय दाब नाही.
मला खायचं होतं म्हणून. मला कोणी खाऊ दिलं आता तुम्ही?
ए त्या बापाचं घर नाही हां, खायचं होतं खायचं होतं नुसतं, त्या बापाच्या घरी जाऊन खायचं त्याने खायचं काही. चल पाय दाब. सखूबाई, ओ सखूबाई. हा राणी काय म्हणते हो? आता माय बाई हे पण नाही म्हणे खायला. नाही ना माय, नाही म्हणे खायला, काहीतरी बनव म्हणे खायचं. काय बनवू म्हणलं तर म्हणते की काय पण बनव. आता माय बाई आणि छकुलीने मागितली माय एक करंजी एक चकली. अं, मग माय द्यायची ना मग द्यायची ना, तिथेच बसेल ना नर्मदाबाई जवळ छकुली, द्यायची ना तिला खायला, हे प्लेटच देऊन टाकायची ती जवळ. नाही बाई नाही घेऊ दिली नर्मदाबाईनं एक पण एक पण चकली नाही घेऊ दिली. म्हणली उठ उचल घेऊन जा म्हणली. माय लेकरू बारीक तोंड केलं माय लेकरानं. कायच करा बाई या नर्मदाबाईला, कायच करा या नर्मदाबाईला, लयच बावट बाय बापा, लेकराच्या तोंडा जाऊन आणला घास.
जाऊ दे तिला, इकडं आली ना तेव्हा मी तिला खायला देते. ही प्लेट अशीच ठेव झाकून, खायला देतील नंतर. त्या नर्मदाबाईला दिसू देऊ नको हे खाताना तिला. चल पोहे घे कर तिला, नर्मदाबाईला ती खायला घाल तिच्या मड्यावर. खाणार तर नाही ती, पण नाटक करू राहिली कुत्री. ठेव तू इथे ही प्लेट, कर पोहे. पोच आता जिरोचीची पोच किती करते तर. बरं पोहे करते मग. हाव कर. नको नको माय, नको माय अशा बाया. घ्या माय आता नर्मदाबाई पोहे बनवले, खा आता पोहे. आता माय बाई पोहे बनवले का मग? हो पोहेच बनवले. मग पोहेच बनवायला होते घरामध्ये, दुसरं काहीच नव्हतं बनवासारखं. अं, माय बाई अं, दुसरं काही नव्हतं बाई व. त्याच्यात कांदा लिंबू काही आणलं की नाही व? चमचा पण नाही आणला खायला. हं? हाताने खाऊ काय मी? हात भरणार नाही का? आणते ना मग चमचा लिंबू सगळं आणते. कोली चल बाई माझ्यासोबत चल तू.
कुठं आई, कुठं चालते ग?
चल ना चल आता यांना खाऊ दे, अं, मग अं, खाऊ दे यायला हं? मग परत ये पाय दाबायला यायचे बरं का.
बरं.
चल छकुली. ए जाई बघ, अं, चमचा पाठवून दे माझ्याजवळ आणि कांदा लिंबू पाठवून दे. होय नको पो माय याला नको टकलो पळ पाहू नको, होईल मला उलटी गिलटी होईल मग पोट खराब. पाहू नको माय पोयाला. होय निघितून परत आवाज यायला की मी पाय दाबाला.
काय बाई माही.
तो तर काय समजते काय माहिती बाय. चल चकोबाई सांगते जी मी सटक काढते.